नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र काय, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या आणि योग्य पद्धतीने गोकुळाष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी ही सांगणार आहे. तेव्हा कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची सात अपत्य मारून टाकली. त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राने जन्म घेतला आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा, पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच कृष्ण कंसाचा कर्दनकाळ ठरला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावणाच्या चौथ्या सोमवारी या दिवशी आलेली आहे. यंदाची गोकुळाष्टमी सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत अष्टमी तिथी असणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरू करायची असून आपण ती साधारणतः बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय, जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त यंदा चौवेचाळीस मिनिटाचा असणार आहे. साधारणतः पाऊण तासाचा वेळ आपल्याला या पूजेसाठी मिळालेला असल्यामुळे दिलेल्या वेळेत पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेची सर्व काही तयारी नैवेद्य तुम्ही तयार करून ठेवावा, जेणेकरून मध्यरात्री बरोबर बारा वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा पूर्ण करू शकू. यासाठी आपल्याला आंघोळ वगैरे करायची गरज नाही, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हात पाय तोंड स्वच्छ धुतलेले असावे. यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालायचं असतं. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही असं साधारणतः एकही घर सापडायचं नाही. तुमच्याकडे नसलेच तर तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो या पूजेमध्ये ठेवला तरी चालेल. तर आपल्याला स्नान घालण्यासाठी काय करायचं असतं, एक तर पंचामृत किंवा दूध दही यासारखे पदार्थ वापरायचे असतात. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंधसुद्धा अतिशय प्रिय आहे. चंदनाचा सुवास त्यांना हवा हवासा वाटतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने स्नान घालून घ्यायचं. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचा वापरसुद्धा तुम्ही स्नान घालण्यासाठी करू शकता.
पण शंख नसल्यास तांब्यामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पाण्याने स्नान घाला. त्यानंतर तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरून स्नान घाला. नाहीतर मग चंदनाची पेस्ट तयार करा. ही बाळकृष्णाच्या मूर्तीच्या सर्व अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला. स्नान घालत असताना पंचामृत स्नान समर्पयामी, सुधामूर्तम स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग हा तुम्हाला जमणार नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा साधा सोपा पण प्रभावी मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण मुख्याने स्नान घालायचं नसल्यामुळे या दोन्हीपैकी एक मंत्र नक्की म्हणायला हवा. तर बघा, आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलाच्या पाकळ्या इथे वापरल्या आहेत. चंदनाची पावडर आपण वापरलेली आहे. तुम्ही सुद्धा ती वापरलेली असेल तर मग ते पाणी तुम्हाला झाडालाच घालावे लागेल. पण तुम्ही फुलाच्या पाकळ्या, चंदनाची पावडर न वापरता दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरले असतील तर तेच स्नानाचे तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकता. तुमच्या घरातील इतर सदस्यांना, लहान मुलांना, बाळांना सुद्धा देऊ शकता. तुम्हाला ते प्यायचे नसेल तर रात्रीचे एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला पाणी तुम्ही ते तीर्थ घालू देऊ शकता. रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कोणीही ओलांड ओलांडणार नाही. अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला ती तीर्थाचे पाणी ओतून द्यायचं आहे. ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी त्या ओल्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावा आणि नंतर तो पूजेमध्ये वापरावा. यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम सर्वप्रथम श्री गणेश पूजन नक्की करून घ्यावं. आपल्या माहिती आप तुम्हाला माहिती आहे, रिद्धिसिद्धीचा पती आद्य पूजेला ज्याला मान असतो तो गणपती. त्यामुळे गणेश पूजन हे आलंच सर्वप्रथम. गणपती बाप्पांना कुंकवाचा गंध लावावा, त्यानंतर फूल व्हावं, दुर्वा असतील तर दुर्वासुद्धा वाहू शकता, धूप दीपाने ओवाळू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपली गणेश पूजा पूर्ण करावी. आता बाळकृष्णाचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा करतात तर त्यासाठी आपल्याला एखादी काकडी लागते. काकडी शक्यतो देठासह असावी, पण नसल्यास जी उपलब्ध होईल तसा प्रकारचा तुम्ही ती घेऊ शकतात. ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची, सोबतच एखादा एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत आपल्या उजव्या हाताने एक रुपयाच्या मदतीने काकडीचा तो देठाचा भाग काढून टाकायचा. लक्षात ठेवा, चाकू किंवा सुरी यासाठी वापरायचं नाही. एक रुपयाच्या मदतीने जेव्हा आपण काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकत असतो तेव्हा त्याला म्हणतात नाळ भेदन करणं. दुसरी पद्धत अशी आहे, काकडी घेतली जाते, पण काकडीचा जो काही मधोमधचा भाग असतो तो एक रुपयाच्या मदतीने कापला जातो आणि बियाचा भागसुद्धा का कोरून काढला टाकला जातो. त्यानंतर मध्ये जी काही जागा तयार होते तिथे कापूस किंवा ठेवला जातो, त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते, ती वरून झाकून ठेवली जाते. त्यानंतर घंटानाद करत त्याचबरोबर धूपदीपाने ओवाळीत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा राधे कृष्ण गोपाळकृष्ण असा जय जयकार करत बाळकृष्णाचा जन्म करून घेतला जातो. पण इथे मी तुम्हाला अतिशय साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे. नाळभेदन केलं की जो देठाचा भाग आहे तो सांभाळून ठेवायचा, नंतर कोणाच्याही नजरेस तो पडू द्यायचा नाही. तोपर्यंत बाळकृष्णाच्या मूर्तीवर तर क कापड काढायचं, जोराने आपल्या देवघरातील घंटी वाजवायची, बाकी सर्वांनी टाळ्या वाजवल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर राधे कृष्ण गोपाळकृष्ण असं म्हणत तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला धूपदीपाने ओवाळून घ्यायचं आहे. जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती म्हणजे काकडीचा देठ होता, तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये, मातीमध्ये किंवा तुळशीमध्ये, तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थितपणे पुरून घ्यावा. आणि ती काकडी म्हणजे काकडी आहे तर समजा तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ नसेल किंवा त्या गोष्टीसाठी अडचण येत असेल तर तुम्ही तिला ती काकडी खायला दिली तरी बाळकृष्णाच्या म्हणजेच आपल्या श्रीकृष्णाच्या कृपेने तिची झोळीसुद्धा लवकर भरून जाईल आणि तिचं घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला ते शक्य असेल तर काकडी अशा महिलेला नक्की द्या, पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व मंडळी मिळून तुम्ही ते प्रसादाच्या रूपात खाऊ शकतात. छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं, त्याचा जन्म करून झाला की आपण त्याची थोडीफार तयारी करून घ्यायची. बाळकृष्णाला वस्त्रांनी सजवावे आणि तयार करावे. जसजशी जन्माष्टमी जवळ यायला लागते तसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जन्माष्टमीचं सगळं साहित्य मिळून जाईल. पण तुम्ही स अगदी गावात राहत असाल, तुमच्या आसपास कुठे असं साहित्य मिळत नसेल तर तुमच्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण मनापासून बाळकृष्णाची पूजा नक्की करून करा, जेणेकरून काय होईल, तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मकता येईल, त्याच्याबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यामध्ये मधुरता येईल, एकमेकाबद्दलचे प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे बाळगोपाळांनासुद्धा आनंद मिळेल. बाळकृष्णाचा पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग बाळकृष्ण असतील श्रीहरी विष्णू असतील त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर चंदनाचा गंध लावायचा. तुम्ही तर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता. बाकी हळद कुंकू या पूजेमध्ये वापरत नाही. यानंतर एखाद्या सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा लावावं. त्याचबरोबर जसं आपण आपल्या बाळाची तयारी केली, त्याला छानपैकी म्हणजे त्याची केस विंचरले, त्याला ड्रेस घातला तसा तर कसा आपण दृष्ट लागू नये म्हणून काळ्या गंधाची तीळ लावतो किंवा काजळाची तीट लावतो, तसे सु इथे सुद्धा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला काळं गंध किंवा काजळाची तीट क नक्की लावायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान बाळाप्रमाणे अतिशय गोडच दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचे साहित्य घेतात तर पोशाख घेतला की त्यांच्याबरोबर गळ्यातले हार असेल, डोक्यावरचा मुकुट असेल ज्याला मोरपंख असतात, त्याचबरोबर बाळकृष्णाचे जे काही अलंकार असतात जसे की बासरी असते असतील, त्याचबरोबर कानातले असतील, या सर्व गोष्टींनी सजवायचे आहे. नंतर काय करायचे, पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर पिवळ्या रंगाचं आसन टाकायचं ठेवायचे, नसल्यास ज्या रंगाचा असेल, लाल असेल किंवा भगव्या रंगाचा असेल ते ठेवलं तरी पण काही हरकत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग, भगवा रंग, पिवळा रंग यांना अतिशय महत्त्व आहे. असं टाकून झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यापूर्वी अर्थात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असल्यास आपल्याला पूजेतील शंख ठेवावा, शक्यतो त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गाय वासराची मूर्ती घेतलेली असेल तर ते सुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवा, कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा श्रीकृष्णांना गाय वासरांची किती आवड होती हे तुम्हाला माहिती असेलच. तर मग आपण शंख ठेवायचा, घंटा ठेवायची, गाय वासराची मूर्ती ठेवायची, थोडीफार फुलांची आरस करून घ्यायची आणि तुम्हाला जे काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पाना फुलांनी करून घेऊ शकतात. तुम्हाला पण एक वाक्य माहिती असेल, हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. त्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मूलबाळ असतील त्यांच्याकडे समजा हत्ती घोडा किंवा गाई यासारखी खेळणी असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता, पण नसल्यास काही हरकत नाही. तुमच्या पूजेमध्ये, पूजाघरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल, बऱ्याच वेळ आपण अष्टलक्ष्मीचा प्रतीक म्हणून गजलक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण सुद्धा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो. त्यातला हत्ती तुम्ही इथे पूजेमध्ये ठेवला तरी चालेल. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची, त्यांना धूप दीपाने ओवाळायचं, फुल अर्पण करायची, तुळशीपत्र अर्पण करायचं.
आणि आपण म्हणायचं, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. आता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यात सुद्धा घालायचं असतं. जन्माष्टमीचे दोन प्रभावी मंत्र आहेत. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. किंवा अजून एक मंत्र जो तुम्हाला आत्तापर्यंत समजला असेलच, ओम नमो भगवते वासुदेवाय. यापैकी कोणताही एखादा तरी मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णाचे आवडते पदार्थ नक्की माहिती असतील. लोणी, त्याचबरोबर खडीसाखर, ज्याला आपण माखन मिश्री म्हणतो, तर तुमच्या घरातील जी चहामध्ये वापरतात ती साखर सुद्धा तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता. फक्त प्रत्येक नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र ठेवा, कारण तुळशीपत्र पत पत्राशिवाय श्रीकृष्णाचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहण करत नाही अशी मान्यता असल्यामुळे नैवेद्यामध्ये तुम्ही पंजिरीसुद्धा बनवू शकता. तुम्हाला सुदामा आणि श्रीकृष्णा यांची सांदीपनी आश्रमातील गोष्ट माहिती असेल की तिथे ते शिकायला असता श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यात घट्ट मैत्री झाली होती. आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णासाठी पोहे घेऊन आले होते एका पुरसुंडीमध्ये बांधून, पण श्रीकृष्णाने ते सुद्धा आवडीने खाल्ले होते. त्यामुळे इथे तुम्ही एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ आणि साखर वापरून हे पोहे बनवून घेऊ शकता. त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य असेल तर किंवा लाह्या, सुकामेवा यासारखा नैवेद्यसुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तसा आपण नैवेद्य ठेवताना एक विचार अवश्य करावा, ज्यांच्या काळामध्ये त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते. जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यामधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे, त्यामध्ये जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटतं. उगाचच बडेजाव न करता साध्या सोप्या पद्धतीने आपण सगळं काही करावं. तसं म्हटलं जातं, श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये छप्पन भोग ठेवले जातात, म्हणजे छप्पन प्रकारचे पदार्थ ठेवले जातात. पण आपण तर काही एवढे बनवू शकत नाही, त्यामुळे आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण ठेवायचे. काही ऋतुमानानुसार फळ आपल्याला मिळतात, त्यापैकी पाच फळं म्हणजे एकाच प्रकारची पाच फळं किंवा पाच प्रकारची पाच फळं किंवा जेवढी उपलब्ध असतील होतील, एखाद्या जरी असेल तरी तुम्ही पण ते ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला पूजेमध्ये पाण्याचा तांब्या व पाळणा मांडायचा आहे. पाळण्याच्या आजूबाजूला फुलाची किंवा जे साहित्य उपलब्ध आहे त्याची तुम्ही सजावट करू शकता, कारण त्यात आपल्याला बाळकृष्णांना बसवायचं आहे. त्या पाळण्यामध्ये थोडेफार फुलं किंवा फुलाच्या पाकळ्या आणि तुळशीपत्र ठेवून या तुळशीच्या पानावर, फुलांच्या पाकळ्यावर बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करू शकता. बाळकृष्णाची मूर्ती अगदी हळूवारपणे पाळण्यामध्ये ठेवायची, ती पडता कामा नये. त्यानंतर बाळ बाळकृष्णाच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो तर प्रत्येकाने ती दोरी आपल्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये ती पाळण्याची दोरी असावी. त्यानंतर आपल्याला दुसरा हातसुद्धा त्या दोरीला लावावा आणि आपण बाळकृष्णाचा पाळणा म्हणू शकतो. तसं इंटरनेटवर, सोशल मीडियावर कुठेही तुम्हाला बाळकृष्णाच्या जन्माचे भरपूर सारे पाळणे मिळून जातील. त्यातल्या प्रत्येक पाळण्यातल्या काव्या पंक्तीला पंक्ती या वेगवेगळ्या असू शकतात. तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर पुन्हा बाळकृष्णांना धूपदीपाने ओवाळून घ्यावं, घंटीचा नाद करावा, जेणेकरून जन्मोत्सवाचे वातावरण निर्माण होईल. आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी मंडळी असतात त्यांनी सगळ्यांनी बाळकृष्णाला झोका अवश्य द्यावा. सगळ्यात शेवटी धूप लावावा किंवा कापूर आरती लावावी. तुम्हाला श्रीकृष्णाची आरती येत नसेल असेल किंवा अजून काही वाचायचं असेल, जसं की गीतेतील एखादा अध्याय वगैरे, तर तो सुद्धा तुम्ही वाचू शकतात, काही हरकत नाही. आता पाळण्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांना रात्रभर ठेवायचं नसतं. एखादा की पाळणा म्हणणं म्हणून झाला की घरातला कोणत्याही एखाद्या सदस्याने ती मूर्ती हळूच काढून घ्यायची आणि नंतर पुन्हा ज्या जागेवर आपण पूजा केली होती तिथे ठेवून द्यायची. बालवयापासून अतिशय खोडकर असणारे श्रीकृष्ण साक्षात भगवान श्रीहरी विष्णूचा आठवा अवतार आहे. त्यांच्यासाठी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकवण्यासारख्या आहेत. प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यासारखी मूल्ये, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय आहे हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्ण शिकवतात. समजा एखादी व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्याला खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा गोष्टीचा त्याग करणं आलं तरी पण बेहतर, पण धर्म पाहिला की आपल्याला बाळकृष्णाकडून शिकायला मिळतो. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री बारा वाजता अवश्य करावी, दिलेल्या वेळात पूर्ण करावी. यंदाच्या जन्माष्टमीला आपल्याला सुद्धा उपवास करायचा असेल तर सोमवारचा दिवसभरामध्ये तो करून रात्री अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर नैवेद्यामधला प्रसाद पदार्थ प्रसादांच्या रूपात खाऊन तुम्ही तो उपवास सोडू शकता. त्यानंतर तुम्हाला काही जेवण वगैरे करायचं असेल तर तेही तुम्हाला करता येईल. पण मग बरेच जण असा विचार करतात की एवढ्या मध्यरात्री कुठे काय आपण जेवण करणार, त्यापेक्षा हा उपवास तसाच सुरू ठेवतात. आणि सकाळी म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर नेहमीच्या वेळेमध्ये जेव्हा आपल्याला स्वयंपाक होतो तेव्हा पुन्हा एकदा पूजा करून ही पूजा काढल्यानंतर उपवास सोडतात. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही करू शकता.
समजा तुमच्या श्रावणाचा चौथा सोमवारसुद्धा आहे पण जन्माष्टमीचा उपवास नाही तर तुम्ही सोमवार नेहमीच्या वेळेमध्ये सोडू शकता. पण तुम्हाला श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी दोन्ही उपवास आहेत तर मग तुम्हाला जन्माष्टमीची पूजा झाल्या वाचून उपवास सोडता येणार नाही. ही जी पूजा आहे ती आपण गोपाळकाला पूर्ण होईपर्यंतसुद्धा ठेवू शकतो किंवा तुम्हाला गोपाळकालाच्या दिवशी सकाळी म्हणजे ज्याला आपल्याकडे दहीहंडी म्हणतात तेव्हा काढायची असते तर तेव्हा सुद्धा काढू शकतात. पुन्हा एकदा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालायचं, विधिवत पूजा करायची, पूजेमधली सुकलेली पानं फुलं काढून टाकायची, ती झाडाच्या कुंडीत किंवा मातीमध्ये किंवा कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायची. पूजेमधला प्रसाद किंवा फळं वगैरे तुम्ही आसपासच्या घरी प्रसादाच्या स्वरूपात देऊ शकतात. तुमच्या घरातल्या मंडळींनी खाल्ला तरी पण चालेल. तरीही तुम्ही जन्माष्टमीचे संपूर्ण पूजाविधी व उपवास कसा करावा याबद्दल संबंध माहिती तुम्हाला मी व तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून जसं जड जमेल तशी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आवा आभार. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या व गोपाळकालाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.